त का म्हणता पोट्टे हो, सर्वप्रथम तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. लहान मुलं असल्यामुळे कॅन्व्हेटवाल्यांचा डान्स पहिले घेतला. हे आपल्या शाळेतल्या मुलींचा डान्स लागला. मुलं तर कधी डान्स घेतच नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. हम्म, आता तुम्हाला वाटतं असेल यानं ध्वजारोहण नाही दाखवलं. आपल्या शाळेत ना मोबाईल अलाउड आणि त्या पहिल्याच दिवशी आपल्याला वॉर्निंग दिली का कोणी मोबाईल आणू नका, पण आपण लपून छपून नेलता मोबाईल, म्हणून तुम्हाला ध्वजारोहण काही दाखवू शकलो नाही, समजून घ्या. मोबाईल वगैरे हालतीतच आता ते आता आपला मोबाईल काय ब्रँड नाही ना, म्हणून आता आपल्या मोबाईलमध्ये तेवढे काय क्लिअरिटी चांगली दिसत नाही. तुम्ही सपोर्ट केला तर आपण लवकरच मोबाईल पण नवीन घेऊन टाकू. तर मग डान्स गिन्स झालते आणि चाललो होतो आम्ही शाळेकडं. हे आपले सोबती आणि आपला गगनभाई आला, मग गेमिंगचं चॅनल आहे सांग म्हणते. पर घरी येऊन पाहतो तर आपली बकरी पण जनली होती ती.